हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर चला, आज आम्ही चाललेलो आहोत नगरला. नाही, प्रांजलचा मेकअप बघू शकतो तुम्ही. छान केलं ना मेकअप? मस्त केले. चलो हम चले. सगळं बॅग वगैरे भरली, सगळं काम आवरलं, काहीच नाही पसारा ठेवला. आणि ही प्रिशा बघा, मला म्हणते मला कॅमेऱ्यामध्ये दाखव म्हणते. तुला दाखवू कॅमेऱ्यामध्ये? ये इकडं, दाखव तुझा मेकअप. वाव, छान दिसतीस ग प्रिशा, मस्त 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 दिसती मस्त.
बॅग घेऊन माझा बॅग.
आणि हा, मला बऱ्याच अशा कमेंट आलत्या की तू एकच साडी आणली का, एकच साडी आणली का? तसं काही नाही. आणि ह्या दोन साड्या आहेत, म्हणजे मी भरपूर साड्या आणल्यात. एक काठपदर साडी आणली, एक नेटची साडी आणली, ही एक साडी आणली, परत ग्रीन एक साडी आणली, अजून एक माझ्याकडं ही आहे पिवळ्या कलरची आहे. भरपूर साड्या आणल्या, ड्रेस पण भरपूर आणलेले आहेत मी. पण मला ती हिरवी साडी कशी आता ती वापरून प्रवासात कशात गावाकडे कशी खराब होतात ना साड्या, ती तशी पण खराब झालेली आहे, म्हणून मी जास्त वापरायची ती साडी. आता मी भरपूर साड्या आणल्यात, असं काही नाही. तर चला आता आवडते पटापटा जायचं. हे बघा लगेच घाई असते यांची. तर चला आवडते, चल दे बॅग, फोन करावा लागेल रिक्षावाल्या.
पप्पा सगळे बंद करतो.
चला.
इथं ठेवली की जुडी लसणा
शंभर ग्राम मन शंभर मग
हा हा ठेवली ना,
लसणा जुडी ठेवली की?
फोन चालू आहे, पण ते रेंजचं काहीतरी हे करा, I C का काय हे करावं लागेल.
चल.
चला.
बाय.
मी आलोय, बसलोय गाडीमध्ये. मस्त एसी गाडी भेटली आम्हाला, एसी थंड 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 थंड. माहिती नव्हतं कर्जतला ही पण गाडी आराम जा झोपून जायचं. होय बा, छान वाटते.
हाय.
ए एसी म्हटले आम्हाला करमतं गाडीमध्ये.
उलट.
आलोय घरी, आत्ताच घरी आलोय. मम्मी नाही, मम्मी गेली कामाला.
बॅलन्स नाही काय
आलोय घरी, संपलोय बॅलन्स.
हम्म.
टीव्हीतलं बॅलन्स नाही पप्पांना आता करमायचं नाही. आलोय घरी आत्ताच, थकलो.
अं, ते बातमी नाही लागत त्याची.
आता कशावर, आता बॅलन्सच नाही तर बातम्या कुठून लागायच्या, टीव्ही चालू होत नाही.
बॅलन्स नाही.
कसले कंटाळा येतो प्रवास नाही, लय थकत आहे माणूस. तर दीड तासाचा प्रवास होता आणि हे झाले.
झालं.
चला आता जेवतो, भूक लागली, दुपारची वेळ झाली, जेवून घेतो. डाळ भात बनवून ठेवला होता मम्मीनी, तर डाळ भात खायचा. आले मी नगरला आणि मम्मी पण आलेली, भाऊ पण आज लवकर आलाय घरी. तर चला मम्मी काय करते बघूया. मम्मी आज लवकर लागली स्वयंपाकाला. होय मम्मी? आजचा मेनू पण छान नाही. चल दाखवते काय मेनू आहे. याला कसलं टेन्शन आलंय,
बसलाय भाऊ.
निवांत बसलाय दादा, लवकर आलाय आज. त्याला बोर होतं मग, आम्ही आलो लवकर म्हणून तो आला आज घरी लवकर. काय बनवायचं मम्मीने? शेंगा आणलेल्या आहेत गरम गरम.
भुईमुगाच्या शेंगा भाजी.
चला चिकनचं बेत आहे, चिकनचं कालवण करायचंय मला. मी अचानक आले नगरला. होय मम्मी? डायरेक्ट हे बघ काय चाललंय.
दे मला भाजी, दे मला भाजी दे. हा, मस्त भाज्या. धर पैसे, धर पैसे. दे मम्मा, दे भाजी दे तो मम्मी.
मला दे भाजी,
जा, भाजी विचार जा.
कांदे बटाटे द्या, कांदे द्या, पैसे द्या, पैसे. काय येड्यावानी आहे. दे
ते भाजी दे भाजी.
भाजी द्या, भाजी. काय भाजीची गाडी यायची.
काय करायचं?
काय चाललंय?
अरे इकडे इकडे, दोन मिनिट इकडे. भाजी दे मला.
भाजी द्या मामाला. हळूच दे, हळूच, येड्यावर नको करू.
हळू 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 दे ना भाजी.
भाजी पडली.
माझे पडली, माझे पडली.
का बोलू राहिले भाऊ ते? दे भाजी, चल मला. दे आंबे दे मला, चल आंबे दे एक किलो. अशी गाडी का मध्ये?
मम्मी तू छान आले ना
हम्म, हिरवीगार आली.
मातीमुळं.
हम्म. तिच्यात ताजी माती टाकली ना, नाही तर पार सुकून गेली होती.
हम्म.
माती लागते तीस तीस मातीत कस काय सुधारणार तुळस? अंगणात शोभा नाही तुळशीशिवाय.
सकाळचं वातावरण.
सकाळचं गावाकडचं लय भारी दिसतो.
सकाळचा सूर्य
असं ऑरेंज कलरचा एकदम लाल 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 भडक दिसतो.
उगवताना दिसतो आपल्या दारात.
हम्म.
उगवताना दिसतो सूर्य. किती वाजले बघते ना. टायमिंग वर चालावं लागतं सकाळच्या पारी, मिनटा मिनटावर,
हम्म.
मिनटा मिनटाचा हिशोब ठेवावा लागतो.
तुझ्या दोन सुट्ट्या गेल्या आहे का नाही?
हा गेले.
जत्रे.
पुढच्या महिन्यात आता चेक थेट पुढच्या महिन्यात, थेट पुढच्या महिन्यात. लायटर एक गे खराब झाली, लायटर आणावं लागेल. काड्याची पेट्या कवर ओढायच्या.
पप्पा काय करतात? आंघोळ.
हम्म.
पप्पा करतात आंघोळ. पप्पांचा एक व्हिडिओ काढलेला व्हायरल झालाय.
हम्म. हम्म.
पप्पा, तुमचा व्हिडिओ व्हायरल झालाय.
काय?
तुमचा काल व्हिडिओ काढलेला.
काय झालं मग?
हम्म?
पाहू दे कसं आहे.
<laughs> काय नाही, डोळ्याला हात लावलेला आहे. हा, जायचंय गावाला तुम्हाला?
हो, जायचंय ना.
हा, रिझर्वेशन करायचंय, ते बघावं लागेल.
हा ना, बघ बरं ते परत फोन कर पाच दहा मिनिटांनी.
हा हा.
मग लगेच रिझर्वेशन करतो. काय दोनच दिवस बाकी आहे काय?
हा, तेच ना. तुम्ही सकाळून आले तरी जमन.
कधी? सा एक तारखेला म्हणजे परवालाच यावं लागेल मला.
हा, नाही नाही, रिझर्वेशन जर केलं तर हे आले आदल्या दिवशी.
हा, मग शनिवारीच यावं लागेल ना मला.
रविवारी आहे.
रविवारी दोन तारीख आहे ताई.
चालले का?
हा.
या मग परवा.
चल येऊ मग. हा, मग जरी ते ती देणार नाही ते त्याच्याकडे तरी नाही चल येऊ मग.
परवा या. हा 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 हा.
आणि जरी नाही ते म्हणला ना, मग शनिवारी सकाळी लवकर येतो.
शनिवारी. हा हा हा.
लवकर येईल मी.
हा हा हा.
हा, चल गं बाई. तिला लक्ष ठेव ना तिला.
बरं बरं. हे मॅडम बघतात मोबाईल आणि हे रडत आहेत.